अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यांना सर्वप्रथम नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत, तुम्हा सगळ्यांना सुख समृद्धी आयु आरोग्य लाभू देत हीच मी आई भगवतीचरणी प्रार्थना करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सुंदर असा उपाय बघणार आहोत जो अतिशय साधा सोपा आहे आणि तितकाच प्रभावी आहे. आणि हा उपाय आपल्याला नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये करायचा आहे. तर बघा, हा उपाय आपल्याला आपल्या घरातील दरिद्री, नकारात्मकता, अलक्ष्मी बाहेर काढण्यासाठी करायचा आहे. खूप सुंदर उपाय आहे, नक्की बघा आणि आवर्जून सगळ्यांनी करण्याचा प्रयत्न करा. मी दरवर्षी हा उपाय करते आणि मागच्या वर्षी पण मी तुमच्यासोबत हा उपाय शेअर केला होता, बऱ्याच जणांनी केला सुद्धा असेल. प्रत्येकाच्या घरामध्ये नकारात्मकता असतेच, असं कोणतंही घर नाही की जिथे अजिबात नकारात्मकता नाही आहे. कारण की आपल्या घरात, प्रत्येकाच्या घरामध्ये थोडेफार का होईना वादविवाद होत असतात, प्रत्येकाच्या घरात भांडणे होत असतात, काही ना काही प्रॉब्लेम्स आपल्या सगळ्यांना सुरू असतात. आणि जिथे लक्ष्मी नांदते तिथे अलक्ष्मीसुद्धा वास असतो. म्हणूनच आपल्या घरातली अलक्ष्मी, दरिद्री बाहेर काढण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय अतिशय साधा सोपा आहे आणि बघा, हा उपाय कोणीही करू शकतं. जरी तुम्ही घट मांडणार असाल किंवा नसाल, जरी तुम्ही अखंड दिवा लावणार असाल किंवा नसाल, जरी तुम्ही कोणताही सेवा करणार असाल किंवा नसाल, तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आणि सगळ्यांनी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा, कारण की आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये नकारात्मकता असते आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. म्हणून ही दरिद्री अलक्ष्मी बाहेर काढण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 वस्तू लागणार आहेत, ते म्हणजे एक लवंग आणि एक आहे कापूर. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका डिशमध्ये किंवा वाटीमध्ये हा उपाय आपल्याला, तुम्ही जर घट मांडणार असाल तर घटासमोर बसूनच करा. जर तुम्ही घट मांडणार नसाल तर आपल्या देवाऱ्यासमोर बसून, आपल्या स्वामींसमोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उपाय करताना तुम्हाला एक वाटी किंवा डिश घ्यायची आहे, त्यामुळे तुम्हाला एक कापराची वडी, कापूर शक्यतो भीमसेनीच घ्या. भीमसेनी कापूर नाहीच मिळाला तर तुम्ही दुसरा कोणताही कापूर वापरू शकता, पण भीमसेनी कापूर हा तितका शुद्ध आणि पवित्र असतो आणि आजकाल तो कुठेही मिळतो, त्यामुळे भीमसेनी कापूर घेण्याचा प्रयत्न करा. तर एक कापराची वडी आणि 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. लवंगा तुटलेल्या घ्यायच्या नाहीत, अतिशय व्यवस्थित बघून, त्याचं फूल वगैरे बघून व्यवस्थित आहे की नाही त्या बघून तुम्हाला 2 लवंगा घ्यायच्या आहेत. तर त्या डिशमध्ये किंवा वाटीमध्ये कापराची वडी ठेवायची आहे आणि त्या कापराच्या वडीवर तुम्हाला 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि त्या तुम्हाला पेटवून द्यायच्या आहेत. तर आणि त्या पेटवून दिल्यावर तुम्हाला नवाणव मंत्राचा जप करायचा आहे. नवाणव मंत्र कोणता आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या नवाणव मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ते जळेपर्यंत, त्या 2 लवंगा जळेपर्यंत तुम्हाला या नवाणव मंत्राचा जप करायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात तुमचा हा उपाय करून होतो. त्यानंतर बघा, त्याच्यामध्ये ना काही काही कण उरतात त्या जळाल्यावर, ते कण तुम्हाला म्हणजे ती जी काही राख आहे ती तुम्हाला तशीच डब्बीत साठवून ठेवायची आहे 9 दिवस. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे दसऱ्याला जेव्हा तुम्ही घटाचं विसर्जन करणार त्यासोबतच, किंवा जर तुम्ही घट मांडणार नसाल तरीसुद्धा ती जी काही राख आहे लवंगाची ती तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायची आहे. तर हा उपाय तुम्हाला सगळ्यांना करायचा आहे. आणि बघा, हा उपाय करत असताना जर तुम्हाला मध्ये सुतक आलं तर अर्थातच तुम्ही हा उपाय करू शकत नाही. जर तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्ही तुमच्या घरातल्या इतर व्यक्तींकडनं, तुमचे मिस्टर असो, मुलगा मुलगी असो किंवा सासूबाई असो, जाऊबाई असो, तुम्ही त्यांच्याकडनं हा उपाय करून घेऊ शकता. जर कोणी नसेल घरात करणारा तर तुम्ही तेवढे दिवस मासिक धर्माचे स्किप करा, 4 ते 5 दिवस, नंतर तुम्ही तुमचा उपाय कंटिन्यू करू शकता. पण अवश्य करण्याचा प्रयत्न करा. खूप सुंदर असा उपाय आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की माता लक्ष्मीला लवंगा ह्या खूप प्रिय असतात आणि लवंगावर आपण माता लक्ष्मीचे अनेक उपाय करत असतो. म्हणूनच हा उपाय आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये करायचा आहे. अवश्य करा. या 9 दिवसामध्ये जितक्या सेवा उपाय तुम्हाला करता येतील तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा. आणि लक्षात घ्या, या नवरात्रीमध्ये पृथ्वीतलावर देवी तत्व सगळ्यात जास्त प्रमाणात जागृत असतं. तुम्ही जितकी सेवा कराल, जितके तुम्ही देवीची आराधना कराल, तेवढं ते देवी तत्व जे आहे तुमच्यामध्ये सामील होणार आहे. तुमच्या भोवती, तुमच्या कुटुंबाभोवती तुमच्या देवी आईचं, तुमच्या कुलदेवीचं कृपाछत्र राहणार आहे. आणि लक्षात घ्या, जेव्हा आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो ना, तेव्हा आपली प्रगती होत असते, आपली भरभराट होत असते. आपल्या मार्गातले जे काही अडथळे आहेत, कामातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होत असतात, आपली कामे सुरळीत पार पडतात. अर्थातच काय की आपली चहूबाजूने प्रगती होत असते. म्हणून आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे. म्हणून जमेल तितकी सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.